नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, nagpanchami 2025 येत्या 29 जुलै रोजी आहे, म्हणजेच मंगळवारी नागपंचमी आहे. तर घरच्या घरी नागपंचमीची पूजा कशी करावी, कारण आपण शहरी भागामध्ये वास्तव्य करत असल्याने नागांचे वारूळ वगैरे काही आपल्याला मिळत नाही. तर घरच्या घरी पूजा कशी करावी, मंत्र कुठला म्हणावा, उपवास कसा करावा, तसंच नागपंचमीचा उपवास आपण भावाचा उपवास म्हणून करत असतो. तर या दिवशी अनेक महिला नागदेवतेला भाऊ मानून हा उपवास करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये या उपवासाला खूप महत्त्व आहे. हा उपवास का केला जातो? या दिवशी दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. या नैवेद्याला या दिवशी खूप महत्त्व हे असते आणि नागपंचमीचा सण माहेरवाशिणींचा मुख्यत्वे सण मानला जातो. तर ही नागपंचमीची पूजा घरच्या घरी कशी करता येईल ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नागपंचमी हा सण shravan महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. तर 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी आहे आणि या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने आपल्याला सगळ्या समस्यांपासून मुक्ती मिळत असते. तर नागपंचमीची पूजा शक्यतोवर 12 वाजेच्या आधीच आपण करावी. जमल्यास सकाळी 5 ते 8 8:30 पर्यंत पूजा जर आपल्याला करता आली तर अतिशय उत्तम. हा काळ अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. आता वारूळ नसेल तर काय करावं, तर नागपंचमीचा असा फोटो बाजारामध्ये सहज मिळतो. तो आपण shravan महिन्याच्या पहिल्या शुक्रवारीच आपल्या देवघराजवळ लावून घ्यावा. म्हणजे shravan महिना सुरू झाला की हा फोटो आपल्या देवघराजवळ आपण लावावा. आणि जर समजा तुम्ही जिवती पूजन करत नसाल, कारण आपण जिवती पूजन हे शुक्रवारी करत असतो, तर मग तुम्ही हा फोटो नागपंचमीला लावला तरीही चालेल. आणि जवळपास पोळ्यापर्यंत हा कागद म्हणजेच ही प्रतिमा आपण लावून ठेवायची असते. आणि जरा जिवंतिकेची पूजेचा फोटो तुम्हाला बाजारामध्ये सहज उपलब्ध हा होईल. तर मंडळी, या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी आपल्या कुलाचाराप्रमाणे जिवतीची पूजा आणि नैवेद्य केला जातो. या दिवशी सहसा काहीही वस्तू चिरत नाहीत किंवा कांडत नाहीत. तसा गॅसवर किंवा चुलीवर तवा देखील ठेवला जात नाही. या दिवशी उकडीचे पदार्थ जसे की उकडीचे मोदक, कानुले, खीर असे पदार्थ खाल्ले जातात. तसेच या दिवशी कुणाचीही निंदा मस्करी करू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये. नागाच्या प्रतिमेला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. पृथ्वीवर फक्त एकच दिवस नागाची पूजा अशा प्रकारे केली जाते. इतर वेळी नागाची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये पूजली जात नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी, कारण पृथ्वी शेष नागाने डोक्यावर धारण केलेली आहे, म्हणून पृथ्वीला नागाच्या डोक्यावर बसवू नये अशी देखील धारणा पूर्वापार सांगितली जाते. अशा बाबतीतची माहिती नागपंचमीची आपण थोडक्यात पाहिली. तर मंडळी, आता नागपंचमीची पूजा आपण कशी करावी, तर शक्यतोवर ही पूजा आपण सकाळीच करून घ्यावी. shravan महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदरभाव, पूज्य भावना रुजवण्यासाठी हा सण पाळला जातो आणि तशी परंपरा देखील आहे. तर या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्याची प्रथा ही आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रिया नवीन अलंकार, नवीन वस्त्र परिधान करून नागदेवतेची पूजा करतात. तर ग्रामीण भागामध्ये नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो आणि उपवासाच्या दिवशी फराळ केला जातो. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच नागपंचमीला उपवास सोडला जातो. असे म्हटले जाते की हा उपवास भावासाठी केला जातो. गरुड पुराणानुसार नागाच्या प्रतिमेची पूजा या दिवशी केली जाते. आपल्या भावाला चिरंतन आयुष्य लाभावं आणि प्रत्येक दुःखातून, संकटातून त्याची सुटका व्हावी, त्याची प्रगती व्हावी असा भावासाठी आशीर्वाद मागून हा उपवास केला जातो. नागपंचमी हा सण shravan महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा होत असतो. तर नागपंचमीच्या पूजेचा मुहूर्त पहाटे 5 वाजेपासून तर 8-8:30 पर्यंत आपण ही पूजा संपन्न करावी. उदय तिथीनुसार नागपंचमी यंदा 29 जुलै रोजी साजरी होणार आहे. तर मंडळी, नागपंचमी हा सण माहेरवाशिणींसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हा सण माहेरवाशिणी तसेच प्रत्येक स्त्रीचा आवडता सण मानला जातो. या नागपंचमीला घरीच नागाची पूजा कशी करावी तसेच पूजाविधी कसा करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पाहणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी नागदेवता आणि भगवान शंकरांची पूजा केल्याने सर्पदंश आणि अकाली मृत्यूचा धोका टळतो. यासोबतच भगवान शंकरांची पूजा केल्याने ग्रहदोष दूर होतात. मुख्यतः कालसर्पयोगापासून मुक्ती मिळण्यासाठी नागपंचमीचा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. तर यावर्षी नागपंचमी 29 जुलै 2025 रोजी आली आहे. या सणाला माहेरवाशिणींचा सण असंही संबोधन केलं जातं. लग्नानंतर मुलीला माहेरी बोलावून तिचे सर्व लाड पुरवले जातात. लहान मुलींना नवीन कपडे घेतले जातात आणि झाडांना झोके बांधून हा सण ग्रामीण भागामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केला जातो. ग्रामीण भागामध्ये वारुळांची भक्तिभावाने पूजा केली जाते, कारण अशी मान्यता आहे की वारुळामध्ये नागदेवतेचा वास असतो. आणि शहरी भागामध्ये असल्या कारणाने आपल्याला जर बाहेर जाणं जमले नाही तर घरच्या घरी आपण पूजा कशी करावी तेही आपण थोडक्यात पाहून घेऊयात. तर मंडळी, पंचमीच्या आधी म्हणजे चतुर्थीला उपवास आपण करायचा असतो. पंचमीच्या दिवशी पण आपण उपवास करू शकतो आणि पूजा झाल्यावर मग तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्या घरातील देवपूजा आपण करून घ्यावी आणि ज्या ठिकाणी आपण पूजा करणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्यावी. पाट किंवा चौरंग मांडावा, त्याखाली स्वस्तिक काढून घ्यावं आणि त्यावर लाल कपडाही टाकावा. त्यावर प्रथम गणपती बाप्पांची स्थापना करावी. अक्षदा घेऊन मूर्ती आपण स्थापन करावी. हळदी कुंकू फुलं अक्षदा अर्पण कराव्यात. त्यानंतर नागदेवतेचा फोटो असेल किंवा तांदळाच्या साहाय्याने नागदेवता आणि त्यांची वंशावळ आपण काढून घ्यावी. त्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा, गेजा वस्त्र, आघाड्याची पानं, दुर्वा, फुले, बेलपत्र हे सर्व अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे नागदेवतेची मूर्ती असेल तर कच्च्या दुधाने तसेच साखर तूप घालून त्यांचा अभिषेक करावा. लाया, फुटाणे, बतासे, दूध असा नैवेद्य अर्पण करावा. या पदार्थाला या दिवशी विशेष महत्त्व हे असतं. त्यासोबतच पानाचा विडाही ठेवावा आणि त्याचीही पूजा करावी. नागदेवतांची वंशावळ तांदळाने बनवलेल्या राशींचीही तुम्ही पूजा करू शकता किंवा तुमच्याकडे जर रांगोळी असेल तर त्याने देखील तुम्ही प्रतिमा रेखाटली तरीही चालेल. आघाडा, दुर्वा, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, दीपधूप दाखवावा आणि प्रार्थना करावी. या दिवशी भगवान शंकरांची तसेच माता लक्ष्मीची आणि गणपती बाप्पांची आरतीही म्हणावी. या दिवशी पुरणाचे कानुले, तांदळाची खीर तसेच डाळीचे फुनके प्रत्येक घरी आवर्जून बनवले जातात. तशी प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. ओम वकुल नागाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. तसेच उपवास केल्याने सापाची भीती असल्यास ती दूर होते आणि कालसर्पयोगाची तीव्रता देखील कमी होण्यास मदत होते. त्यानंतर नैवेद्य दाखवावा आणि संध्याकाळी नागदेवतेची पूजा करूनच मग आपण उपवास सोडावा किंवा मग तुम्ही पूजा झाल्यावर उपवास सोडला तरीही चालेल. मनोभावे प्रार्थना करावी. या दिवशी काही गोष्टी आपण चुकून देखील करू नयेत. या दिवशी सापांना इजा होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये सापाला देवता मानलं जातं, त्यामुळे सापांना इजा होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. त्यामुळे पिढ्यानपिढ्या आपल्या वंशांना दोष लागतो. या दिवशी कोणत्याही कामासाठी जमीन खोदू नये. असं केल्याने अनेक जीवजंतू मरण्याची शक्यता असते. तसेच सापांना इजा झाली की कुटुंब उद्ध्वस्त होत असतात. तसेच नागपंचमीला ज्योतिषशास्त्रानुसार कालसर्पयोगामुळे ज्यांना त्रास होत असेल त्यांनी नागदेवतेची तसेच श्री शिवशंकरांची पूजा करावी व भगवान शंकरांचा रुद्राभिषेकही करावा. यामुळे निश्चितच कालसर्पयोगाची तीव्रता कमी होण्यास मदत होते. त्यासोबतच नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास केला जातो. तुम्ही जर तो करत असाल तर अतिशय उत्तम आणि जर तुम्हाला हे पटलं तर तुम्ही नक्कीच हा व्रत आपल्या भावासाठी करावा. आपल्या भावाला चिरंतन आयुष्य लाभावं, अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी, प्रत्येक दुःख आणि संकटापासून बाहेर निघण्यासाठी त्याला मार्ग मिळावा यासाठी प्रत्येक बहीण नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास करत असते. तर 29 तारखेला नागपंचमी आहे आणि उपवास 28 तारखेला म्हणजे सोमवारी करायचा आहे आणि विशेष म्हणजे श्रावणी सोमवार देखील असणार आहे. तर दुसऱ्या दिवशी नागपंचमी पण आहे. मग तुम्ही जर नागपंचमीचाही उपवास करत असाल तर मग सोमवार आणि मंगळवार उपवास करून संध्याकाळी हा उपवास सोडावा. तर या दिवशी भावासाठी उपवास केला जातो, त्याची कथा देखील प्रचलित आहे. तर मंडळी, सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती आणि सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकामध्ये सत्तेश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नाग स्वरूपात दिसला तेव्हा त्या नागरूपाला देवी सत्तेश्वरीने भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझे भाऊ म्हणून या दिवशी पूजन करेल, व्रत करेल, त्या बहिणीच्या भावाचे मी रक्षण करेल. त्यामुळे नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी उपवास करते. तर अशी त्यामागची छोटीशी दंतकथाही प्रचलित आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये नागपंचमीच्या दिवशी आपण पूजा कोणत्या वेळेत करावी, तसंच पूजा कशी करावी आणि भावासाठी उपवास का केला जातो ही संपूर्ण माहिती जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.